Shubman Gill इतिहास रचणार, 19 वर्षाचा जुना रेकॉर्ड काढणार मोडीत आणि Shubman Gill बनणार नंबर 1. तर इंग्लंडविरुद्धच्या सुरू असलेल्या कसोटी मालिकेत भारताचा कर्णधार Shubman Gill आतापर्यंत जबरदस्त फॉर्ममध्ये दिसलेला आहे. त्याने 3 सामन्यात 600हून अधिक धावा केलेल्या आहेत. दोन्ही संघामध्ये कसोटी मालिकेतील चौथा सामना मँचेस्टरमध्ये खेळला जाणार आहे. या सामन्यात भारताचा कसोटी कर्णधार गिलला इतिहास रचण्याची संधी आहे. तो इंग्लंडविरुद्ध एका कसोटी मालिकेत सर्वाधिक धावा करणारा आशियाई फलंदाज बनू शकतो. तसे करण्यासाठी त्याला मँचेस्टर कसोटीत फक्त 25 धावा आणखी कराव्या लागतील. इंग्लंडविरुद्धच्या द्विपक्षीय कसोटी मालिकेत सर्वाधिक धावा करण्याचा रेकॉर्ड आशियाई फलंदाजामध्ये पाकिस्तानच्या मोहम्मद युसुफच्या नावावर आहे. त्याने 2006मध्ये इंग्लंडविरुद्धच्या एका कसोटी मालिकेत 631 धावा केल्या होत्या. तर गिलने इंग्लंडविरुद्धच्या सुरू असलेल्या कसोटी मालिकेत 3 सामन्याच्या 6 डावामध्ये 607 धावा केलेल्या आहेत. त्याला युसुफचा रेकॉर्ड मोडण्यासाठी चौथ्या कसोटी सामन्यात फक्त 25 धावा आणखी कराव्या लागतील. या मालिकेत गिलने आतापर्यंत एक द्विशतक आणि 2 शतके झळकवलेली आहेत. त्याची सर्वोच्च धावसंख्या 269 आहे. तर त्याने चौथ्या कसोटीत 25 धावा केल्या तर तो मोहम्मद युसुफचा 19 वर्षाचा जुना रेकॉर्ड मोडून काढेल. तर मित्रांनो, Shubman Gill हा रेकॉर्ड मोडून काढेल का? आपण आज काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.